तुम्हाला श्वास आहे ना प्रत्येकाला? मग आपण जर ताठ बसलो तर आपला श्वास हा शांततेनं वाहते आणि आपला श्वास जर शांततेनं वाहत असला तर शांततेनं वाहत असलेल्या श्वास आणि आपलं मन याचा काय जवळचा संबंध आहे. तेव्हा आपलं मन काय होते मग? स्थिर होते. आणि मन स्थिर झालं की आपण जे काही ऐकतो ते आपल्या बुद्धीमध्ये काय होते? कायमस्वरूपी फिट्ट होऊन बसते. तसं म्हणून सरळ बसा, बिलकुल कुठंच लक्ष देऊ नका. मी बोलतो तिकडे लक्ष द्या, कारण मी तुम्हाला विचारणार आहे प्रश्न मग मी जे बोललो त्याच्यावर. तर तुकडोजी महाराजांचं लहानपणीचं नाव काय होतं? माणिक. मग ते जात होते शाळेत, त्यांचं नाव शाळेत टाकलं. मग शाळेत नाव टाकल्यावर मग आता तुम्ही एकटे येता की तुमचे मित्र दोघं जण तिघ जण मिळून येता शाळेमध्ये? मिळून मिळून येते की नाही आपण? मग तसे ते मिळून मिळून त्यांच्या मित्रासोबत येऊन राहिले होते. मग त्यावेळेस की नाही जे पोरं शाळेत जात होते त्यांना असे हाफ पॅन्ट राहत होते आणि किंवा हे राहत होते. पण त्याच्या अगोदर त्यांच्या तुकडोजी महाराजांच्या काळामध्ये काय होतं? धोतर होतं की नाही? गुरुजी शाळेतले शिक्षकही धोतरावर येत होते. तुकडोजी महाराज विद्यार्थी धोतरावर, मग ते धोतर आणि टोपी अशी ते येत होते. तर रस्त्यानं काय झालं की त्यांच्या मित्रानं त्यांची टोपी एक दिवस अशी डोक्यातली काढून फेकली आणि मग त्यांनी त्या मित्रानं पुन्हा अजून काय केलं, त्यावेळेस पाट्या होत्या. आता तुमच्याजवळ पाटी आहे का? नाही, पण त्यावेळेस पाट्या होत्या. पण त्यावेळेसच्या पाट्या कशा होत्या? त्या होत्या मातीच्या. कशा होत्या? मातीच्या. मग त्या मातीच्या पाट्या ते घेऊन चालले होते. त्या मित्रानं काय केलं तुकडोजी महाराजाच्या की त्यांची पाटी फोडून टाकली, मातीची पाटी ती फुटली. मग आता समजा तुमच्या एखाद्या मित्रानं तुमची एखादी वस्तू तोडफोड केली शाळेमध्ये, मग तुम्ही घरी गेले, घरी गेल्यावर तुमचे आई बाबा काय करतात मग? हा, कोणावर? आपल्यावरच चिल्लावते की नाही, मारते आहे की नाही? मग तुकडोजी महाराजनं विचार केला आपली पाटी फुटली म्हणे, आणि जर घरी गेलो, घरी गेल्यावर काय होईल? चिल्लावून नाही, त्याचे बाबा मारत होते, त्याला खूप मारत होते. त्यानं विचार केला आपले बाबा आपल्याला काय करतील? मारतील. मग आता काय करावं? मग ते त्यांच्या डोक्यात एक विचार आला. ते <clears throat> त्यांनी एक विचार केला की शाळेमध्ये मधातली सुट्टी होती की नाही, मधातल्या सुट्टीत सगळे विद्यार्थी बाहेर गेले आणि गुरुजी बाहेर गेले, वर्गात कोणीच राहत नाही. मग त्यावेळेस डेस्क बेंच नव्हते, त्यावेळेस असे खाली बसत होते विद्यार्थी. मग त्यावेळेस त्या शाळेमध्ये महाराजनं काय केलं की त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे असे खाली दप्तर ठेवले होते. त्या पूर्ण वर्गातल्या दप्तरावर ते तुकडोजी महाराज नाचत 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 सगळ्यांच्या पाट्या फोडून टाकल्या. मग सगळ्याच्या पाट्या फोडून टाकल्या. मग त्यांचं म्हणणं काय होतं की सगळ्याच्या जर पाट्या फोडल्या तर घरी गेल्यावर जर म्हटलं अशी कशी पाटी फुटली, काय माहीत सगळ्याच्याच पाट्या फुटल्या, म्हणजे मग आपल्याला मारल काय? असं करतो की नाही आपण? आपलं कोण काही केलं की दुसऱ्याचं आपण तोडलं. तसं मग ते झालं होतं. मग काय झालं की त्यावेळेस मग महाराज आणि सगळे विद्यार्थी वर्गात बसले. गुरुजी आले. मधातली सुट्टी झाल्यावर हा प्रयोग केला. मग गुरुजी आले पिरियड घ्यायसाठी. मग गुरुजी म्हणे काढा पाट्या. प्रत्येकानं दप्तरात हात घातला, दप्तरातली पाटी. गुरुजी म्हणे हे झालं कसं, हे केलं कोण? कोणीच बोलले नाही. कोण बोलणार आहे, कारण कोणीच केलं नव्हतं. केलं कोण होतं? तुकडोजी महाराजांनी. मग तुकडोजी महाराजांनी केल्यावर तुकडोजी महाराज पहिले त्याने ते म्हटलं नाही मी केलं म्हणून. त्याला वाटलं हे असंच राहू द्या, काय करतील गुरुजी. खूप विचारलं गुरुजींना, खूप गुरुजी रागात बोलले. शेवटी मग गुरुजी काय म्हणे की आता तुम्ही जर सांगत नसाल तर आता मी काय करतो म्हणे, मी आता या वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याला काय करतो, शिक्षा करतो म्हणे. मग अशी ते निसर्ग खाणाऱ्याला शिक्षा झाली की नाही, हा तसं पूर्ण वर्गाला शिक्षा करतो आणि पूर्ण वर्गातल्या विद्यार्थ्याला मारतो म्हणे. मग आता मला सांगा, चुकी कोणाची होती? तुकडोजी महाराजांची एकट्याची. मग एकट्याची चुकी असल्यावर सगळ्या वर्गाला मार खाणं बरोबर आहे काय? पण तुम्ही तुमची जर एकट्याची चुकी असली, दुसऱ्याला जर मार बसत असला तर तुम्ही बसू देता की नाही? आहे की नाही? म्हणजे तुम्ही प्रामाणिक आहे का मग? नाही. मग तुकडोजी महाराजांनी विचार केला की चुकी कोणाची आहे, फक्त आपली एकट्याची. आणि आपली एकट्याची चुकी असताना ह्या पूर्ण वर्गाला जर मार बसत असेल तर हे बरोबर आहे का?
नाही.
म्हणून ते समोर उभे झाले आणि त्यांनी सांगितलं की गुरुजी ह्या सगळ्या पाट्या मी फोडल्या. काय म्हणे? सगळ्या पाट्या मी फोडल्या. म्हणजे ह्या सगळ्या पाट्या मी फोडल्या असं सांगून तुकडोजी महाराजांनी आपली काय केली, प्रामाणिकता दाखवली. आहे की नाही? आपल्याला गुरुजी मारतील काय, पूर्ण वर्गातले पोरं आपल्याला काय म्हणतील, गुरुजी आपल्याला काय शिक्षा करतील, याचा विचार त्यांनी केला नाही. तर सरळ सरळ त्यांनी काय केली, आपली चूक कबूल केली. म्हणजे इथून आपण काय शिकलो पाहिजे? पहिली गोष्ट, आपली जर चूक असली तर ती प्रामाणिकपणे आपण काय केली पाहिजे, कबूल केली पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, असं आपण कधीच वागलो नाही पाहिजे की ज्या आपल्या वागण्यामुळे, आपल्या चुकीच्या वागण्यामुळे दुसऱ्या लोकांना त्याच्यापासून काय होईल, त्रास होईल, असं आपण वागू नये. हे आपल्या विद्यार्थी जीवनामध्ये असलं पाहिजे. ही पहिली गोष्ट. म्हणजे काय पाहिजे? प्रामाणिकता. कशी पाहिजे? प्रामाणिकता पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमच्या आमच्या जीवनामध्ये आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास, त्याला काय म्हणतो आपण? कॉन्फिडन्स म्हणतो की नाही? आत्मविश्वास अत्यंत महत्वाचा आहे. तुम्ही परीक्षा देता, पेपर असते तुमचा, मग काय होते पेपरच्या वेळेस? तुमच्या डोक्यावर काय येते? टेन्शन, ताण येते डोक्यावर. आता कसं जाईल पेपर, चांगला जाईल का, अभ्यास तर झाला नाही, असं होते ना. मग कधी कोणी कोणी मग झोपतही नाही, रात्री किती वेळपर्यंत अभ्यास करतात, असं करते की नाही? आणि एवढं सगळं करून काय होते? तुमचा पेपर चांगला जात, कारण काय? तुमच्या डोक्यावर ताण आहे आणि तुमच्या मनात आत्मविश्वास नाही. तुमच्या मनात आत्मविश्वास पाहिजे की पेपर चांगलाच जाणार आहे, आणि तो आत्मविश्वास ठेवून टेन्शन डोक्यातलं काढून घेऊन जर तुम्ही अभ्यास केला तर काय होईल? पेपर चांगला जाईल. तुम्ही पेपरच्या वेळेत जितकं टेन्शन घ्याल तितका तुमचा पेपर वाईट, बेकार जाईल. म्हणून आत्मविश्वास पाहिजे. आणि आत्मविश्वास किती पराकोटीचा आत्मविश्वास पाहिजे. लोकमान्य टिळकाचं नाव तुम्ही ऐकलं असेल, ऐकलं ना? ओळखीचे आहे का लोकमान्य टिळक? लोकमान्य टिळकाचा फोटो पाहिला नाही का तुम्ही? पाहिला नाही? पाहिला? अरे पाहिला नाही? बरं, कोण पाहिला असेल, कोण पाहिला नसेल, पण तुम्ही टिळकांचा फोटो पाहून घ्याल. हा, खूप मोठे एक ते आपल्या देशामधले क्रांतिकारक होऊन गेले आहेत स्वातंत्र्य लढ्यामध्ये. हा, तर त्या लोकमान्य टिळकाच्या जीवनामध्ये ते लोकमान्य टिळक तुमच्यासारखेच लहान होते, तुमच्यासारखेच लहान होते आणि तुमच्यासारखेच शाळेत जात होते. मग ते शाळेत जात असताना काय झालं की त्यांच्या शाळेचा रिझल्ट लागला, परीक्षा झाली, वार्षिक परीक्षा, आणि मग त्यांच्या शाळेचा लागला रिझल्ट. मग रिझल्ट लागल्यावर काय झालं की ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी टिळक आपल्या काही मित्रांच्या सोबत क्रिकेट खेळून राहिले होते. क्रिकेट तुम्ही खेळता ना? मग ते क्रिकेट खेळून राहिले होते आणि ज्यानं जो विद्यार्थी निकाल पाहून आला, तो विद्यार्थी निकाल पाहून आल्याच्या नंतर धावत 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 तो हे जिथं क्रिकेट चालू होती त्या ठिकाणी आला आणि धावत धावत येऊन त्या टिळकाला सांगितलं की गंगाधर, त्या टिळकांचं नाव घेतलं आणि त्याला त्या टिळकांना सांगितलं की आपला निकाल लागला. काय सांगितलं? मग आता तुम्हाला जर तुमच्या मित्रांना सांगितलं, अरे आपला रिझल्ट लागला, तुम्ही काय विचाराल त्याला मग? काहीच नाही विचाराल.
पहिला नंबर कोणाचा आला?
हा,
पहिला नंबर कोणाचा आला?
पहिला नंबर कोणाचा आला?
पेपर कसा गेला?
पेपर कसा गेला काल विचारणार आहे आपण रिझल्टच्या वेळेस? काय विचारू आपण?
पहिला नंबर कोणाचा आला?
किंवा किती लोक किती पास झाले, कोण कोण नापास झालं असं विचारू की नाही? किंवा काय विचारू, पहिला नंबर कोणाचा आला? लोकमान्य टिळकानं काय विचारलं असेल? काय विचारलं असेल?
पहिला.
नाही, त्यांनी असं विचारलं, दुसरा नंबर कोणाचा आला? काय विचारलं? आपण काय विचारतो? पहिला नंबर. आणि टिळकानं काय विचारलं?
दुसरा.
दुसरा नंबर. कारण
काऊन की पहिला नंबर त्यांचा आलता.
त्यांना कसं माहित? ते तर क्रिकेट खेळून राहिले होते. त्यांना हा आत्मविश्वास होता की पहिला नंबर फक्त माझाच येऊ शकते, म्हणून पहिला नंबर नको सांगू, पहिला माझाच येणार आहे, दुसरा कोणाचा आला सांग. किती आत्मविश्वास आहे, किती आत्मविश्वास आहे. असा आत्मविश्वास आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात असला पाहिजे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात.